खड्ड्यांनी हिरावला हिरो, वीरजवान अक्षय नरुटे यांच्या अंतिम दर्शनासाठी उसळला जनसागर, चिमुकल्यांच्या हंबरड्याने गाव स्तब्ध. सोनी, तालुका मिरज, MH 10 येथे सैनिक सिग्नलमॅन कैलासवासी अक्षय नितीन अशोक नरुटे यांच्या अंतिम दर्शनासाठी अक्षरशः जनसागर उसळला. जम्मू काश्मीरसारख्या कठीण परिस्थितीत सेवा बजावणारा हा पराक्रमी जवान महिनाभराच्या सुट्टीवर गावी आला असताना 22 नोव्हेंबर 2025 रोजी सोनीजवळील रस्त्यावर खड्ड्यांमुळे दोन मोटरसायकलींची झालेली धडक त्याच्यासाठी घातक ठरली. रणभूमीवरून सुरक्षित परतलेला सैनिक गावच्या रस्त्यावरील खड्ड्यांचा बळी ठरणे ही मन हेलावून टाकणारी शोकांतिका आहे. अंत्यदर्शनाला मोठ्या संख्येने नागरिक, सैनिक संघटना, माजी सैनिक, राजकीय सामाजिक मान्यवर, शासकीय अधिकारी आणि गावकरी उपस्थित होते. विशेषतः फक्त एका वर्षाच्या मुलाने पार्थिवाजवळ केलेला हंबरडा पाहून अख्खे गाव स्तब्ध झाले. कोल्हापूर स्टेशन हेडक्वार्टर्सच्या सैनिकांनी गार्ड ऑफ ऑनर व सलामी शस्त्राने या शूर जवानाला अखेरचा मान दिला. 2017मध्ये सिग्नल कोरमध्ये भरती झालेल्या अक्षय यांनी जबलपूर येथे प्रशिक्षण घेतले होते. 2020 आणि 2024च्या गणतंत्र दिन RD परेडमध्ये सहभाग हा त्यांच्या सेवा जीवनातील विशेष सन्मान होता. कर्तव्यनिष्ठ, निपुण आणि गावातील तरुणांसाठी आदर्श म्हणून ते ओळखले जात. अंत्यसंस्कारावेळी सोनी सैनिक संघटनेचे सचिव मौला मुलानी, अरुण पवार, सांगली जिल्हा सैनिक समन्वय समितीचे अध्यक्ष पांडुरंग भोसले, भारतीय माजी सैनिक संघाचे कार्याध्यक्ष अर्जुन लिंगळे, गणपतराव चव्हाण, महालिंगस्वामी, महावीर सासने तसेच सैनिक संरक्षण समिती मिरज तालुका प्रमुख व प्रवक्ते सतीश पाटील हे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक वर्षाचा मुलगा, आई, वडील, भाऊ असा परिवार आहे. देशासाठी जीव धोक्यात घालणाऱ्या या योद्ध्याला स्वतःच्या गावात सुरक्षित रस्ता न मिळणे ही प्रशासनाच्या निष्काळजीपणाची जिवंत साक्ष आहे. रस्त्यावरील खड्डे हे केवळ अडथळे नसून जीव घेणारे अदृश्य हल्लेखोर बनत असल्याचा हा गंभीर इशारा आहे. गावभर भारत माता की जय, जय जवान जय किसान, वीर जवान अमर रहे घोषणांनी वातावरण दुमदुमूनही या पराक्रमी जवानाने निर्माण केलेली पोकळी कायमची राहणार आहे. Artharajya news Marathi bureau report.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.